मित्रांनो, तुमचं श्रीनिवास पाटील व्लॉग या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओचा थंबनेल बघून तुम्ही व्हिडिओ बघायला सुरुवात केली असेल तर तुमच्यासाठी एक खुशखबर आहे. उद्या जे माढ्याला मैदान होणार आहे त्याचं बक्षीस आहे 2 लाख रुपये. त्याच्यासाठी महाराष्ट्राची अखंड लाडकी जोडी अशी रुस्तमय हिंद केसरी, Navaman हिंदकेसरी Bakasur आणि पंचम हिंदकेसरी Sarja ही जोडी उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि गाडीचा ड्रायव्हर आहे तुमच्या आमच्या सगळ्यांचा आवडता ड्रायव्हर Vithal driver बुतकर. ही जोडी उद्या माढ्याच्या मैदानात एकत्र पळणार आहे. तर बघूया मित्रांनो, ही जोडी उद्या कशी पळते आणि किती नंबर पटकवते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.